बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सुमारे तीन हजार सहभागींच्या उपस्थितीमध्ये पन्हाळगडावर जय शिवाजी जय भारत पदयात्रा शिवमय वातावरणात संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त भारत सरकारच्या क्रीडा मंत्रालयाने राज्यव्यापी जय शिवाजी जय भारत पदयात्रा आयोजित केली होती. या पदयात्रेच्या अनुषंगाने महाराजांचा सहवास व वास्तव्य असलेल्या ऐतिहासिक पन्हाळगडावर जिल्हा प्रशासनाकडून पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी म्हणाले, संपूर्ण जगासमोर राजा कसा असावा हा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे निर्माण झाला. ऐतिहासिक कार्याची आठवण आणि राष्ट्र उभारणीला प्रेरणादायी उजाळा देण्याची ही वेळ आहे. या पदयात्रेतून शिवरायांच्या पाऊलखुणा असलेल्या प्रेरणादायी वारसा प्रत्येक घराघरात ऊर्जा देणार असल्याचे सांगितले. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी महाराजांचा सहवास आणि वास्तव्य असलेल्या ऐतिहासिक पन्हाळगडाचा लवकरच जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश होणार असल्याचे सांगितले. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे राजे नव्हे तर संपूर्ण देशाचे राजे होते असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमावेळी राष्ट्रपती पदकप्राप्त विजेते पोलीस हवालदार आयुब खान अकबर मुल्ला यांचा विशेष सत्कार आमदार कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. तर पारंपरिक युद्धकला लाठीकाठी, लेझिम आणि पारंपरिक वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी सर्वांचेच लक्ष वेधले. यावेळी आमदार शिवाजी पाटील, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, किरण कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी समीर शिंगटे, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, कार्यकारी अभियंता चंद्रकांत आयरेकर, पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे तसेच सर्व शिवप्रेमी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी पन्हाळ्याहून सचिन वरेकर.